धर्मरक्षावया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार घेसी, आपुल्या पाळीसी भक्तजना. अंबऋषीसाठी जन्म सोसिले, दुष्ट निर्दाळिले किती एक. धन्य तुझ कृपा सिंधू म्हणतील, आपुला तू बोल साच करी. अंबऋषीसाठी जन्म सोसिले, दुष्ट निर्दाळिले किती एक. तुका म्हणे तुझ वर्णिती पुराणे, तुका म्हणे तुझ वर्णिती पुराणे, होय नारायण दया सिंधू. अंबऋषीसाठी जन्म सोसिले, दुष्ट निर्दाळिले किती एक. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण. ते जीवंदु श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोणी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. नीलांबुजशशामलकोमलांगं सीता समारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. विठाला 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 विठाला. धर्मरक्षा वया अवतार घेसी, धर्मरक्षा वया अवतार घेसी, आपुल्या पायसी भक्तजना. अंबऋषीसाठी जन्म सोसिले, दुष्ट निर्दाळिले किती एक. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी उपस्थित सर्व भगवत भक्तांच्या सानिध्यामध्ये भगवत चिंतनाकरता घेतलेला अभंग जगदवंदनीय जगद्गुरु महाराष्ट्र भूषण तुकोबाराय यांचा असून महाराज या अभंगाच्या माध्यमातून अजन्म असलेला भगवान परमात्मा भूतलावरती जन्माला कशासाठी येतो आणि इथं आल्यानंतर त्याची कर्तव्यता काय आहे, एकंदरीत भगवान परमात्म्याच्या अवतार कार्याची कारण मीमांसा करणारा असा अभंग आहे. विठाला विठाला. अभंगाचं चिंतन करण्यातत्पुरे कार्यक्रमाचं प्रयोजन आपणा सर्वांना ज्ञातच आहे. आज भगवान प्रभू रामचंद्राचा जन्मदिवस आहे.
चैत्र शुद्ध नवमी हा भगवान परमात्म्याची जयंती असते. भगवान परमात्म्याचा जन्म होत असतो. आजच्या दिवशी भगवान परमात्मा जन्माला आले आणि त्या अनुषंगाने अख्ख्या भारतवर्षामध्ये दक्षिण कन्याकुमारीपासून उत्तर हिमालयापर्यंत आज सगळीकडे ह्या भगवान परमात्म्याचा जन्मोत्सव त्या ठिकाणी साजरा केला जातो. आणि तीच परंपरा अनेक दिवसापासून आपल्याही गावामध्ये अनेक वर्षापासून अविरतपणे त्या ठिकाणी श्री हरिभक्त पारायण रामायणाचार्य संभाजी महाराज बडे पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालवले जाते आणि त्यांच्या आज्ञेवरून, त्यांच्या आदेशावरून या ठिकाणी हे भगवत चिंतन आपण या ठिकाणी समर्पित करणार आहोत. विठाला विठाला
विठाला विठाला
भगवान परमात्मा भूतलावर अवताराला येतो तो विनाकारण येत नाही. आणि भगवान परमात्म्याला अवताराला आणणं एवढं सोपं देखील नाही महाराज. सहजासहजी भगवान परमात्मा भूतलावर अवताराला येतच नाही. निर्गुण निराकार असलेला भगवान परमात्मा, उच्चतम स्थितीमध्ये असलेला भगवान परमात्मा अवताराला येणं म्हणजे तो निम्न स्तरामध्ये येणं. थोडक्यात सगुणत्वाला त्याला यायचं असतं आणि ते येत असताना भगवान परमात्मा सहजासहजी येत नाही, तर त्याला काय करावं लागतं? आणावं लागतं. आणि याला रूपाबळे करुणी खरे हरिदासी. हरिदासी म्हणजे भगवत भक्तांनी त्याच्याकडे काय केले? अवताराची मागणी केली, त्याच्याकडे आराधना केली आणि त्याला खरं विचार करायला गेलं तर साधू महात्म्यानेच कशाला आणलं? तर अवताराला आणलं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
भगवान परमात्म्याला अवताराला सहजासहजी येण्याची गरज नाही महाराज. होत काय तर त्या ठिकाणी अन्याय, अत्याचार, पृथ्वी तलावरती स्वैराचार माजला जातो. नियत राहत नाही, कुणी नीतीनं वागत नाही, धर्म कोणाला जाणता येत नाही. असं अव्यवहार त्या ठिकाणी जगामध्ये अंधाधुंद अशा प्रकारची माजली जाते. त्यावेळेस पृथ्वी तलावरती काय होतं महाराज? पाप होतं महाराज. अनेक पाप होतं. पापाची पर्वताची पर्वत, पाप धरणी मातेला ते पाप त्या ठिकाणी काय होत नाही, सहन होत नाही. म्हणून ही पृथ्वी माता ब्रह्मदेवाच्या माध्यमातून, सगळ्या देवताच्या माध्यमातून कुठे जातात? भगवान परमात्म्याकडे जातात आणि त्या भगवान परमात्म्याची प्रार्थना करतात. नाही? वत्सरूपी पृथ्वी ब्रह्म्यापासी जाय आणि तिथं जाऊन भगवान परमात्माला आराधना करते. भगवान, आता हे जे काही पृथ्वी तलावरती जे स्वैराचार निर्माण झालेला आहे, सगळीकडे अधर्म त्या ठिकाणी माजला गेलेला आहे, धर्माचं त्या ठिकाणी नाव देखील राहिलं नाही आणि अशा अवस्थेमध्ये आता मात्र मला ते पाप सहन होत नाही. अशा प्रकारे पृथ्वी माता भगवान परमात्म्याकडे काय करते? धावा करते. आणि त्याचबरोबर सगळे साधू महात्मे देखील भगवान परमात्माला विनंती करतात आणि विनंती करण्याच्या नंतर भगवान परमात्मा कुठेतरी अवताराला येत असतो. विठाला
विठाला.
भगवान परमात्मा हा अवताराला आणला जातो, सहजासहजी तो येत नाही. तुम्ही आम्ही जीव जे आहेत ना हे जन्माला येतात. बरं, भगवान परमात्मा जन्माला आल्यानंतर जो कर्म करतो तो कर्म करणं त्याच्यासाठी बंधनकारक नसतं, ठीक आहे नाही? किंवा त्या बंधनामध्ये तो अडकत नाही, तर लोकसंग्रहार्थ हा जन्माला आल्यानंतर तो व्यवहार करत असतो. विठाला विठाला. आणि भगवान परमात्म्याच्या अवतारा येण्यामागचं जर मुख्य कारण काय असेल तर ते केवळ धर्माची स्थापना करणं महाराज. कारण मानवी जीवनामध्ये मानवी जीवनाचं कल्याण, मानवी जीवनाचा उत्कर्ष किंवा उन्नती जर कशानं साध्य होत असेल तर ती केवळ धर्मानेच होते. आणि मग तो धर्माचा झालेला रास, त्या धर्माची सुटलेली जी काही घडी आहे ती घडी व्यवस्थित बसवण्याकरता भगवान परमात्मा अवताराला येतो आणि अवताराला येऊन धर्माची स्थापना करतो. विठ्ठल विठ्ठल. खरं पाहायला गेलं तर भगवान परमात्म्याला जन्म घ्यायचं काही कारणच नाही ना, तो जन्म मरणातीत आहे. तत्वं तत्वविवेकात्मा जन्म मृत्यू जरातिगः. भगवान परमात्मा जन्म, मृत्यू आणि जरा याच्या काय आहे, पलीकडे आहे, म्हणून त्याला अजन्मा म्हटलं जातं. पण भगवान बोलतात, अर्जुना, मी ज्या ज्या वेळी जन्माला येतो ना त्यावेळेस खऱ्या अर्थानं मी जन्माला येत नाही, खरं तर मी अजन्मा आहे, पण या प्रकृतीचा आश्रय करून मी त्या ठिकाणी मानव म्हणून जन्माला येतो. खरं पाहिलं तर मला जन्माला यायची गरजच नाही. अजोपि सन्नव्ययात्मा जन्म मृत्यू जरातिगः.
प्रकृतीम स्वामधिष्ठाय, आहे का नाही? हा, अशा पद्धतीनं मी काय आहे? अजोपी आहे, अजन्म आहे, परंतु धर्माचं पालन करण्याकरता, धर्माची स्थापना करण्याकरता भगवान परमात्मा जन्माला येतो. विठाला विठाला विठाला. आणि भगवान परमात्मा जन्माला आल्यानंतर भगवान परमात्म्याद्वारा केलं गेलेलं जे कर्म असतं ते तुमच्या आमच्यासारखं सामान्य कर्म नसतं महाराज, तर ते असणारं दिव्य कर्म असतं. ज्या कर्माचा नुसता नामोल्लेख जरी आपण केला तर आपल्या जीवनाचं कृतकल्याण होतं. भगवंताचं कर्म सामान्य नसतं, तर ते दिव्य कर्म असतं. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देह पुनर्जन्म नैति मामेति स्वर्जुन. भगवान म्हणतात अर्जुना, माझं जन्मकर्म जे आहे ते दिव्य आहे आणि त्याचं त्यक्त्वा देह पुनर्जन्म, त्याचं जर श्रवण केलं, त्याचं जर चिंतन केलं तर एकदा देह त्या ठिकाणी गेला तर तो जीव पुन्हा जन्माला येत नाही. म्हणून भगवंताची कथा ऐकल्यानंतर महाराज पुन्हा जन्म मरणच नाही. आणि ती कथा भगवान परमात्म्याची ती कथा जन्मकथा असेल, जन्मचरित्र असेल, ते जीवासाठी कसं आहे तर सुखकारक आहे. सुखरासी हरिकथा, भगवंताची कथा ही सुख प्रदान करते किंवा भगवंताची कथा पुन्हा जन्म मृत्यूलाच येऊ देत नाही महाराज. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांची ओवी आहे, अमर जर अमृतपान करत असतील तर त्यांना खऱ्या अर्थाने अमरत्व प्राप्त होत नाही. अमृताने अमरत्व प्राप्त होत नाही. खरं अमरत्व प्राप्त जर कशानं होत असेल तर भगवंताचे कथामृत सेवन केल्यानंच होतं. शांतिब्रह्म एकनाथ महाराज भागवतामध्ये बोलतात, अमर अमृत पान करीती सेकी तेही मरोनिया जाती, माझे कथा अमृत जे सेविती ते नागविती कळी काळा. विठाला विठाला. महाराज बोलतात, अरे अमर लोक काय करतात? अमृताचं प्राशन करतात. कारण देवाने, भगवान परमात्म्यानं देव लोकांना दिलेलं जे अमृत आहे ते तृप्ती अमृत आहे. रामायणामध्ये आपण अरण्यकांडामध्ये पाहिलं, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी 5 प्रकारचे अमृत सांगितले. कोणकोणते सांगितले? स्वादामृत, तृप्त्यमृत, उन्मदामृत, सुषुप्त्यामृत. हे सगळे लोभनार्थ, परंतु पाचवे अमृत परमामृत. पाचवं जे अमृत आहे ना ते कोणतं अमृत आहे? परमामृत आहे. मग स्वादामृत जे आहे ना, भगवान परमात्म्यानं ते स्वादामृत कोणाला दिलं तर ते अप्सरेला दिलं. स्वादामृत अप्सरेसी तेने त्या स्वादिष्ट सर्वांसी तृप्त अमृत देवतांसी क्षुधा त्यासी बाधिना. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
अहो, शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, जे स्वाद अमृत आहे ते भगवान परमात्मानं अप्सरेंना दिलं, म्हणून त्या स्वादिष्ट सर्वांसी. आणि जे तृप्त नावाचं अमृत आहे ते भगवान परमात्म्यानं देवलोकांना दिलं, म्हणून त्यांना कधी क्षुधा लागत नाही, न तहान लागत नाही, ना त्यांच्या शरीराला जरत्व येत नाही, ना त्यांच्या शरीराला कुठल्याही प्रकारची पीडा होत नाही. अशा प्रकारचं शुद्ध शरीर त्या तृप्ती अमृतामुळे त्यांना झालं. आणि जे सुप्त अमृत आहे ना, सुषुप्ती अमृत आहे, ते दिग्गज लोकांना दिलं, म्हणून ते सदैव डुलतात किंवा त्या सुषुप्तीमध्ये रममाण राहतात. आणि जे उन्माद नावाचं अमृत आहे ते भगवान परमात्मानं दैत्य लोकांना दिलं, म्हणून ते सदैव उन्मत्त राहतात. पण पाचवं जे अमृत आहे ना, परम अमृत, हे भगवंतानं स्वतःकडे राखून ठेवलं. आणि ते राखून ठेवत असताना ते अमृत भगवंताच्या नामामध्ये, भगवंताच्या जन्मकर्मामध्ये उतरलं गेलं. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, त्याचे कथा अमृत जे सेविती ते नागवेती कळी काळा. खऱ्या अर्थानं भगवंताचं कर्म हे कसं आहे? दिव्य आहे. आणि त्या दिव्य कर्माचं चिंतन माणसानं सदैव केलं पाहिजे. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात, चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे.
चरित्राचे उच्चारावे, चरित्राचे उच्चारावे.